नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे संत तुकाराम यांचा. आधी अभंग सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. येऊ द्या जी काही वेसकरास, आतून बाहेर गोजेचा घास, जो यावे तो हातची रीता नाही, कधीतरी काही द्यावे घ्यावे. तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जे हे दार दार भोवती फिरा. याचा अर्थ असा आहे की यमाचा एक प्रेषित वेसकराच्या रूपाने कधीही दानधर्म न करणाऱ्या, हरिनाम न घेणाऱ्या, सदैव संसारात आसक्त असणाऱ्या माणसाला उपदेश करतो. अहो मायबाप हो, वेसकरासाठी काही पक्वान्नाचा, हरिनामाचा, दानधर्माचा घास आपल्या घरातून बाहेर येऊ द्या. मी जेव्हा जेव्हा येथे येतो तेव्हा तुम्ही कामात व्यस्त असता. कधीतरी काहीतरी द्यावे घ्यावे हे चांगले असते. तुकाराम महाराज म्हणतात, मी देवाकडे जाणारा तुमचा मनरूपी दरवाजा उद्या बंद करीन. मग तुम्ही पशुपक्षाच्या देहाच्या दाराभोवती फिरत राहाल. यमाचा एक प्रेषित म्हणजेच यमाचा एक दूत जेव्हा वेसकराच्या रूपानं आपल्या समोर येतो तेव्हा तो म्हणतो की दानधर्म न करणाऱ्या, हरिनाम न घेणाऱ्या, सदैव संसारात दुःखी असणाऱ्या माणसाला तो म्हणतो की उपदेश करतो की अरे तू मला पक्वान्नाचा, हरिनामाचा आणि दानधर्माचा घास तुझ्या घरातून बाहेर आण. जेव्हा जेव्हा मी येथे तुझ्या दारात येतो तेव्हा तू कामात व्यस्त असतोस. कधीतरी काहीतरी द्यायचं किंवा घ्यायचं हे चांगलं असतं. सतत आपण घेत राहतो, पण कधीतरी आपल्याला आपण द्यायलाही हवं, असं तुकाराम महाराज म्हणतात. मी देवाकडे जाणारा तुमचा मनरूपी दरवाजा उद्या बंद करेन, असं तो यमाचा दूत आपल्याला म्हणतो. म्हणजे आपल्या त्या माणसाला म्हणतो जो संसारात आसक्त आहे, त्या माणसाला तो उपदेश करतोय की मी देवाकडे जाणारा तुमचा मनरूपी दरवाजा उद्या मी बंद करीन. मग तू काय करशील? पशुपक्षाच्या देहाच्या दाराभोवती फिरत राहशील. जेव्हा पशु किंवा पक्षी आपला देह सोडतो तेव्हा त्याचा आत्मा दुसऱ्या देहाच्या किंवा दुसऱ्या देहासाठी तो देह शोधत असतो. तसंच आपलाही आत्मा जेव्हा आपला देह सोडतो तेव्हा तो आत्मा दुसरा देह शोधत असतो. तेव्हा हे तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही या पशुपक्ष्यांच्या देहाच्या समोर फिरत राहाल, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून या जन्मात जो जन्म आपल्याला दिला आहे त्या जन्मात कायम दानधर्म करत राहा, हरिनामाचा जप करत राहा. दानधर्म केल्यानं आपलं कर्म चांगलं होतं. प्रत्येक आपण कामात किंवा प्रत्येक दिवसात, प्रत्येक आपण दर दिवशी, दरवेळेला किंवा आपल्याला जसं जमेल तसं हरिनाम केला पाहिजे. हरिनामाचा, दानधर्माचा घास तो वेस्कर म्हणतो की मला दे. तुम्ही जर हरिनामच घेतला नाही तर मग त्याचा घास तुम्ही कसा देणार? हरिनाम हे घेणं चांगलं आहे. दररोज तुम्ही हरिनाम घेत जावा. असं नाही आहे की एकाच जागी बसून तुम्ही हरिनामाचा जप करा. कामात असता किंवा आपण काहीतरी काम करत असतो किंवा आपण थोडा वेळ बसलेला असतो तेव्हा त्यावेळेस मनातल्या मनात आपण हरिनामाचा जप करू शकतो. जेव्हा आपण आपल्या संसारात आपण सुखी असलं पाहिजे, दुःखी आसक्त राहून उपयोग नाही. जेव्हा माणूस सुखी असतो, आनंदी असतो, तेव्हा देवाला सुद्धाही आनंद होतो, असं तुकाराम महाराज म्हणतात. तर हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच अभंग तुम्हाला जर ऐकायचे असतील तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा माझे हे व्हिडिओज अभंग तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये आपण असाच अनेक अभंग घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्ही कायम हरिनामाचं तर जप कराच, पण पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी हा पण हरिनामाचा जप आहे. तर पांडुरंग हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हा पण जप तुम्ही करत राहा.